लहान असतो, तेरा काही नाव जातीवाद नसतो तरी हा.
यंग मुस्लिम योद्धा संघटनेच्या वतीने सर्व देशवासियांना हजरत शेरीन टिपू सुलतान वीस नोव्हेंबर जयंतीच्या सर्व देशवासियांना शुभेच्छा. आज यंग मुस्लिम योद्धा संघटनेच्या वतीने भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. आज लातूर शहरामध्ये बँकेमध्ये कोटा संपलेला आहे. काही बँकेने मला फोन केले की भाऊ, टिपू सुलतान जयंतीनिमित्त तुम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेत आहात, तर ह्याही वर्षी तुमचं आम्हाला उपक्रम करून रक्तांना रक्त द्या, रक्त रक्तासाठी अवेलेबल करून द्या. तर आम्ही यंग मुस्लिम योद्धा संघटनेच्या वतीने दोन हजार आठ पासून ला गंजगोलाई गझलपान या गझलपान स्टॉल या ठिकाणी गेल्या पा दहा बारा वर्षापासून रक्तदान शिबिर घेत आहोत. असेच उपक्रम वेगवेगळे लोकांच्या समाजासाठी उपक्रम काही ना काही घेण्यात यावा यासाठी रक्तदान हे रक्त कुणाला भेटत नाही सध्या, आज गरजूंना रक्त भेटावं यासाठी आम्ही वारंवार रक्तदान शिबिर घेत आहोत. तरी पण टिपू सुलतान जयंतीनिमित्त आज लातूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि सार्वजनिक जयंतीच्या वतीने वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहेत. या मागही आरोग्य शिबिर झाले आणि या माग वक्तृत्व स्पर्धा झाले, व्याख्यानचा कार्यक्रम झाला. विविध टिपू सुलतान जयंतीमध्ये देशवासियांना एक आगळं वेगळं पॅटर्न लातूर शहरामध्ये आज देण्यात आला. आणि मी एवढं सांगतो की या रक्तदान शिबिरला कामयाब करण्यासाठी जसं की आमचे उपाध्यक्ष जावेद भाई आणि आमचे सचिव फारेज भाई आणि सर्व टीम आमच्या यंग मुस्लिम या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या उपक्रमासाठी राबवण्यासाठी चांगला त्यांचा उपक्रम या ठिकाणी आम्ही केलो आहोत. आणि मी एवढं सांगतो अजून या लाईव्हच्या आमच्या चॅनल माध्यमातून की जोशी साहेबांच्या माध्यमातून की लोकांना आता गरज, जे जे लोक अजून रक्तदानासाठी येत आहेत तर आम्ही पाच वाजेपर्यंत आपला कॅम्प चालू आहे. आपल्याला लोकांना टिपूच्या चाहनेवाल्यांनी आणि टिपू के चाहनेवाल्यांनी या कॅम्पमध्ये सामील व्हावा आणि लोकांना या आपण साथ देऊन रक्त देण्यात यावा, एवढंच बोलतो. जय हिंद, सलाम वालेकुम, खुदाहाफिज.
ज्या ज्या वेळेस या देशाला स्वातंत्र्य प्राप्ती असो किंवा आपत्काल असो, ज्या ज्या वेळेस आपत्काल या देशामध्ये नांदला त्या त्यावेळेस मुस्लिम समाजाने मोठ्या स्वरूपात पुढाकार घेऊन या देशाला, देशाच्या मातीला नतमस्तक झालेला आहे. तसाच प्रकार लातूर शहरात किंवा लातूर जिल्ह्यामध्ये घडत आहे. रक्ताचा तुटवडा मोठ्या स्वरूपात आहे आणि यंग मुस्लिम योद्धाच्या वतीने हे रक्तदान शिबिराचं आयोजन गेल्या आठ वर्षापासून होतं. आणि मला अशी एक कळकळीची विनंती समाजातल्या सर्व घटकांच्या आणि विशेष करून टिपू सुलतान जयंतीनिमित्त ज्या काही जयंत्या साजरी करणारे योद्धे असतील त्यांना आहे की लातूर जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा असल्यामुळे मोठ्या स्वरूपात ही जयंती रक्तदान करून, जसं वाजिदभाई मनियार यंग मुस्लिम योद्धाच्या वतीनं करण्यात आलेली आहे, तशाच प्रकारचे उपक्रम जिल्ह्यामध्ये राबवावेत. आणि मी कालच बोललो तसं की जेवढ्या काही लातूर शहरामध्ये ब्लड बँक असतील त्यांनी मोठ्या स्वरूपात तिथं आपलं रक्तदान करून या टिपू सुलतानला श्रद्धांजली द्यावी अशी अपेक्षा. धन्यवाद.
आज लातूरमध्ये गंजगोलाई भागामध्ये यंग मुस्लिम योद्धा संघटनेच्या वतीनं भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. टिपू सुलतान यांच्या जयंतीच्या निमित्तानं हे आयोजन करण्यात आलेलं होतं. शहरामध्येच नव्हे तर सबंध जिल्ह्यामध्ये आज खूप हर्षाने आनंदाने टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्यात येत आहे आणि अनेक ठिकाणी अशा प्रकारचे रक्तदानाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण अनेक रक्तपेढ्यांच्या संचालकांनी इथल्या सामाजिक कार्यकर्त्याशी संपर्क साधून सांगितले की शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये रक्ताचं खूप खूप प्रमाण कमी झालेलं आहे आणि रुग्णांना रक्त मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं जर टिपू सुलतान यांच्या विचाराची जयंती जर साजरी करायची असेल तर अशा प्रकारची सामाजिक कामं घेऊ सामाजिक कार्य करून अशा प्रकारच्या रक्तदानाच्या शिबिराचं आयोजन करून खऱ्या अर्थानं जयंती साजरी करण्यात येत आहे. हे खूप मोठी आनंदाची गोष्ट.